समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
माण मतदारसंघाचे कर्तबगार लोकप्रतिनिधी आमदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून माणखटाव तालुक्यातील प्रत्येक गावात विकासाची कामे पोहोचली आहेत. आता तर विकास कामांची गंगा वाडी वस्तीपर्यंत पोहोचू लागली आहे. आमदार जयकुमार गोरे यांच्या विशेष प्रयत्नातून वरूड येथील तानाजीनगर साळुंखे वस्तीमधील अंतर्गत रस्ता डांबरीकरणासाठी सुमारे 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या कामाचा शुभारंभ युवा नेते सोमनाथ भोसले यांच्या हस्ते झाला. यावेळी सरपंच सुमन वाघमारे, उपसरपंच सदाशिव माने, ग्रामपंचायत सदस्य राघोबा भुजबळ, रोहिणी सूर्यवंशी, ठेकेदार शिवाजीराव पवार, चैतन्य जोशी, सुरेश शेठ साळुंके, अप्पाशेठ फडतरे, संभाजी शेठ जगदाळे, श्रीरंग साळुंके, ईश्वर साळुंके, बापूराव जगदाळे, बाळासो जगदाळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या उद्घाटनाप्रसंगी बोलताना सोमनाथ भोसले म्हणाले की आमदार जयकुमार गोरे भाऊ हे धाडीचे लोकप्रतिनिधी असून माणखटाव मतदारसंघातील पाणी प्रश्नाबरोबर इतरही अनेक प्रश्न मार्गी लावले असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सर्वसामान्य जनता आमदार गोरे भाऊंच्या पाठीशी उभी राहील असा ठाम विश्वास व्यक्त केला. वरूड ग्रामस्थांनी देखील बहुसंख्येनं भाऊंच्या पाठीशी उभे राहण्याची विनंती केली. यावेळी चैतन्य जोशी यांनीही गावच्या विकासासंदर्भात मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दादा सूर्यवंशी यांनी केले तर आभार लालासू माने यांनी मानले. यावेळी सुरेश वाघमारे, कुंडलिक साळुंके, हनुमंत साळुंके, अमोल साळुंके, दीपक साळुंके, आबा साळुंके, संभाजी चौगुले, दादा मोरे, सतीश मोरे, अतुल चव्हाण, आनंद साळुंके, आकाश डांगे, पोपट डांगे, तुकाराम मदने, ऋषिकेश माने, सावता माळी, महेंद्र वाघमारे, अप्पा साळुंके, बापू साळुंके, विक्रम जगदाळे, मुरलीधर साळुंके, ज्योतिराम साळुंके आदींसह आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
गावामध्ये वरूड हे एक पूजनीय, वंदनीय आणि एक आध्यात्मिक भूमी आहे. या भूमीला बऱ्याच लोकांचे पाय लागलेले आहे. आज पदस्पर्शानं ही पावित अशी भूमी झालेली आहे. या गावामध्ये माण खटावचे आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामं होत आहेत. मला माहीत आहे वरूड गावचा बॅकलॉग हा फार मोठा आहे, परंतु भाऊनी हे चॅलेंज स्वीकारलेलं आहे. गाव एक करा, भाऊची 100% गावच्या विकासाची जबाबदारी जयकुमार गोरे भाऊ घेतील आणि भाऊंच्या शब्दा जे बोलतात ते करून दाखवतात. म्हणून माण खटावमध्ये 3 वेळा आमदार झाले आणि आता चौथ्यांदा बी होतील यात काही शंका नाही. विरोधकाकडे कुठलीही धमक नाही काम करायची, काम आणायची आणि फक्त नुसते चुकीच्या पद्धतीचे आरोप करायचं, काम करायचं नाही, लोकांच्यात जायचं नाही, लोकांच्या समस्येचं निराकरण करायचं नाही. आज भाऊंच्यामुळं ह्या वरुडसारख्या गावाला आज 20 गावचा प्रश्न औंध उपसा सिंचन योजनेतनं मार्गी लागलेला आहे. तुम्हाला माहीत नव्हतं, 20 वर्ष ह्या औंध उपसा योजनेवरनं राजकारण या भागात होत होतं. ते राजकारण बी आज या ठिकाणी जयकुमार गोरे भाऊंच्यामुळं मोडीत निघालेलं आहे.
बोली तसा चाले त्याची वंदावी पावली या उक्तीप्रमाणे या वरूड गावाने बी जास्तीत जास्त भाऊंच्या पाठीमागे पाठबळ द्यावं अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. आणि तसं बघायला गेलं तर वरुडमध्ये साळुंकी वस्ती सभामंडप मार्गी लागला, ह्या रस्ते वरूड साळुंकी वस्तीचं काम मार्गी लागलं, वरूड वाघ वस्तीचं काम मंजूर आहे, या टेंडर त्याची प्रक्रिया पार पडलेली आहे. तसेच आपले इथे या ठिकाणी कुठं ते छोटासा पूल झाला 6-8 लाखाचा. तसेच या गावातली बरीच कामं आहेत. माने वस्तीचा रस्ता आहे, पालखी मार्ग रथमार्गाचं रस्ता आहे. तसेच आपण सगळी कामं पूर्ण करू. येणाऱ्या वर्षात एक काम या गावात राहणार नाही. परंतु ह्या गावानं जी मागच्या काळात काय चुकी केली, जे काम कोण करणारा न काम न करणारा ह्या ओळखा शिका. ज्या भाऊंनी पाण्याचा प्रश्न मार्गी लावला, रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला, सभामंडपाचे प्रश्न मार्गी लावली, एवढा काम करणारा नेता या भूमीत जन्मला नाही. या नेत्याचं नेतृत्व आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. ती एकट्या कोणाची नाही सावताबा, तुमची एकट्याची नाही, चैतन्याची नाही, लालासाहेबाची नाही, दादासाहेबाची नाही, इथल्या लोकांची नाही, तर सर्व ह्या मतदारसंघातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाची जबाबदारी आहे. ही लढाई आता विकासाची विरुद्ध चुकीच्या लोकांची लढाई आहे. या लढाई जयाभाऊ भरघोस मतांनी निवडून येतील आणि वरुडमध्ये जास्तीत जास्त मला वाटते 80-90% मत व्हायला काही अडचण नाही. अशा पद्धतीचं लोकांच्या डोळ्या चेहऱ्यावर तेज दिसतंय. अशा पद्धतीनं आम्हाला काम करायची संधी दिली भाऊंच्या रूपानं, ह्या सगळ्या मी जयकुमार गोरे भाऊंच्यातर्फे आभार मानतो.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वरूड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.